पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात सादर करत आहोत पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकाचं अभिवाचन. ऐकूया या पुस्तकाच्या पूर्वार्धाचा भाग 27वा. अभिवाचक जयंत ठोंबरे.
लाल महाल. पुणे, कसबे पुणे, एवढंसं गाव, वस्ती असेल फार तर 3000 डोक्यांची. पण दिल्लीच्या बादशहापासून तंजावरच्या पाळेगारापर्यंत पुण्याचे वेगळेपण लोक ओळखून होते. पुणे म्हणजे मावळ मुलुखाचे हृदय. 12 मावळाच्या 12 वाटा पुण्याच्या वेशीला येऊन मिळत आणि 12 मावळातील 1000 पावले पुण्याच्या बाजारात फिरत. गजबजलेल्या पुण्याची तारीफ हजार गावात गाजत होती. दिल्लीच्या एका बादशहानं तर पुण्याला नाव दिलं होतं शहर नमुना. नमुना हे नाव बहुधा पुण्यातल्या पुणेकरांच्या स्वभावावरूनच ते त्यांनी दिलं असावं. नमुना पुण्याच्या पलीकडे 6 कोसावर आळंदी. ज्ञानेश्वर आळंदीला का राहिले, पुण्यात का नाही? बहुधा इथल्या नमुन्यांपासून 4 पावलं दूर असलेलंच बरं म्हणून. पुणे कुणी बसवलं हे कोण जाणे, पण ज्यांनी बसवलं त्याला नक्की ब्रह्मदेवानंच खुणावलेलं असावं की इथेच भूमिपूजनाचा चिरा बसव. गाव बसवायला जागा कशी अगदी नेमकी निवडली. आरशात न पाहताही सवाष्ण भाळी कुंकू रंगते ना तशी, अगदी अचूक, तितकीच सुंदर. 1500 वर्षांपूर्वी पुणे इतकं जुनं आहे. त्याचं पहिलं नाव होतं पुण्यविजय, इसवी सन 758. पुढे त्याला म्हणू लागले पुनक विषय, इसवी सन 768ला. नंतर झाली पुनवडी, मग तिचे झाले पुणे. गर्द झाडीमध्ये पुणे वसले होते. हिरव्या कंच मखमलीवर हुरमुजी मोती टपकन ऋतून खुलावा तसं नैऋत्येकडून सळसळत येणाऱ्या मुठा नदीच्या कमरेवर पुणे वसलं होतं. नदीला घाट होता, घाटावरती तट होता, तटावरती वेस होती, कुंभार वेस. कुंभारांची घरे छोट्या बोळक्यापासून ते मोठ्या रांजणापर्यंत घाटदार भांडी मातीतून तयार करीत. पुण्याची देशमुखी शितोळ्यांची, पाटीलकी झांबऱ्यांची, इथले देशपांडे होनप या सर्वांचे आणि सावकार सराफांचे मोठमोठे वाडे होते. शास्त्री पंडितांची 8 घरं होती. सुंदर हेमाडपंथी देवळे होती. लगीन घरासारखे पुणे गजबजलेले असायचे. पोरीबाळी गाणे म्हणायच्या, काय बाई पुण्याची तारीफ, लवंगा निघाल्या बारीक, कुंभार वेशीच्या सामोरी झुलते सोन्याची अंबारी.
पण सगळ्यांची माती माती झाली. सुलतानांनी आळीपाळीने पुण्याचे मातेरे केले. पुणेश्वर, केदारेश्वर, नारायणेश्वर, मोरेश्वर गणपती यांची सुंदर सुंदर मंदिरे उद्ध्वस्त झाली. ही सारी देवळे यादवांच्या वेळेची. हेमाडपंथी देवळे भंगली, त्याचे पुजारीही भंगले. एक होता रामभट राजर्षी, दुसरा होता शामभट राजर्षी. हे दशग्रंथी वेदोनारायण पुण्याचे मुजावर आणि काझी बनले. याच राजर्षी घराण्याची एक शाखा ओतूर या शिवनेरी गडाजवळच्या गावात नांदत होती. पुण्याची पार रया गेली. नुकतेच विजापुराच्या आदिलशाही फौजेनं उरलेले पुणे पार बर्बाद करून टाकलं. हे वर्ष होतं इसवी सन 1630. गावाची तटबंदी आणि वेशी सुरुंग लावून उडवल्या. घरेदारे जाळून टाकली, कत्तल केली, जिवंत माणसांच्या कवट्या उरल्या, धनदौलत लुटली. शहाजी राजांचे टोलेजंग वाडे पुण्यात होते, ते तर पहिल्या प्रथम पेटले, कारण सारा राग शहाजीराजांवरच होता. आगीचे लोट आणि धुरांच्या लाटा उसळल्या. प्रचंड तुळवटे कडाड कडकड आवाज करीत जळत जळत कोसळत होत्या. राग झाली तेव्हा आग विझली. आदिलशाही फौजेने पुणे तख्त ताराज केले. नागराला गाढवे जुंपून तो पुण्यात फिरवला. एका रस्त्यात जमिनीवर एक लोखंडी पहार ठोकून ठेवली. फुटक्या तुटक्या वाहनांचे आणि जोड्यांचे तोरण रस्त्यावर टांगले. याचा अर्थ असा होता की शहाजी राजांचे पुणे आम्ही पुरे बर्बाद केले. आता येथे कुणी ते आबाद करण्याचा प्रयत्न करू नये, वस्ती करू नये. हे आता मसण झाले. जर कोणी पुण्यात रस्त्यात ठोकलेली पहार काढू पाहिल तर तो शाही गुन्हेगार ठरेल. 6 वर्षांपूर्वी पुण्याची अशी मसणवाट केली गेली. 3000वर वस्तीने गजबजलेल्या पुण्यात उगीच कुठे कानाकोपऱ्यात निवडुंगाच्या आणि पडक्या मोडक्या जळून अर्धवट उरलेल्या झोपडी खोपडीत 2-4 हताश किंवा भकास संसार जीव धरून घाबरलेल्या पाखरांप्रमाणे जगत होते, जणू मसणजोगी. पण एके दिवशी सूर्याबरोबर तांबूस नवलाई उगवली. पुण्याच्या दिशेने घोड्यांच्या टापा उमटू लागल्या. जीव धरून चांदी सपाटीला जगणारे पुणे दचकले. आताही कोणाची स्वारी आली पुण्यावर? स्वारीबरोबर साज सरंजाम, एखाद दुसरा मेणा पालखी होती. कबिला म्हणजे बाया माणसे होती. कुणाची ही स्वारी? ही स्वारी होती सकल सौभाग्य संपन्न वज्रचुडे मंडित राजेश्री जिजाऊ साहेब भोसल्यांची. संगती 6 वर्षाचा मुलगाही होता, शिवाजीराजे बिन शहाजीराजे भोसले.
पालखी मेण्यांच्या आगे आगे मराठी घोडेस्वार टापाटाकीत येत होते. उंटावरती लगी होत्या. लगी वाजवणारे उष्टरस्वार होते. लगी म्हणजे छोट्या आकाराचे नगारे. शिंगे करणेवाले होते. काही बंदूक बरकजात भालाईत ढालाईत होते. स्वारी पुण्याच्या पडक्या वेशीतून पुण्यात प्रवेशली. सौ जिजाऊ साहेब आणि शिवाजीराजे पुण्यात प्रवेशले. जणू गौरी गणपतीच पुण्यात आले. पुण्याचे डोळे लकलकले. चेहरा मोरा सोनसाफ्यासारखा उमलला. मसणजोगीपण एकदम पालटले. पुण्याला अचानक अवचित लगीन मांडवाची झळाळी आली. शिंगे तुतारली. सोन्याच्या पावलांनी लक्ष्मी पुण्यात प्रवेशली होती. पण स्वतःच्या मालकीची आणि मायलेकरांची घरे शाही फौजेने जाळून टाकली होती. त्यामुळे राहायला घरही उरले नव्हते. राहायचं कुठे? पुण्याच्या पाटलांचा वाडा जरा तरी अंग सावरून उभा होता. पाटलांचे नाव झांबरे पाटील. झांबरे पाटलांनी या गौरी गणपतीचे आपल्या वाड्यामध्ये स्वागत केले. मुक्काम पडला. आता स्वतःचे नवे घर बांधून होईपर्यंत जिजाऊसाहेब आणि धाकटे राजे झांबरे पाटलांच्या वाड्यात राहणार होते वर्षपटियाने. जिजाऊसाहेबांच्या आणि शिवाजी महाराजांच्या दिमतीला सारा राजदेशमुखीचा साज सरंजाम होता. हुजरे, हरकामे, हशम, आढाव, खासबारदार, कारकून, दिवाण कारभारी, फडणीस आणि हा सगळा बारबारदाना आणि हत्यारी आडहत्यारी लेखणीनिशी कारभार सांभाळणारा एक म्हातारा सर कारकूनही होता. त्याची जरब त्याच्या बोलण्या चालण्यातून आणि डोळ्यातूनही दिसत होती. म्हातारा वयाने 75च्या अंगणातला असावा, तरी करडा आणि कडवा होता. जिजाऊ साहेबांच्या आणि शिवाजी महाराजांच्या सावलीपुढे त्याचे वागणे अदबीचे होते. त्या म्हाताऱ्या सरकारकुनाचे नाव होते दादाजी कोंडदेव मलठणकर. सिद्धटेक गणपतीच्या जवळच दादाजीपंत कारभाऱ्यांचे गाव, भीमेच्या कडेवर. गावाचे नाव मलठण. पहिल्यापासूनच हे गाव बहमनी बादशाहीतले, पुढे आदिलशाहीतले. दादाजी कोंडदेवांची सारी सेवा विजापूरच्या आदिलशाहीतच आजपर्यंत झाली. भोसले राजकुटुंबाच्या सेवा चाकरीत ते प्रथम आले ते या वेळेपासूनच. ते वर्ष होतं 1637. यापूर्वी शहाजीराजे निजामशाहीत सरदारी करून होते. पुढे निजामशाहीत स्वतःच वजिरीच्या नात्यानं सांभाळीत होते. या कालखंडात मध्यंतरी काही महिने ते विजापुरास आदिलशाहीचे सरलष्कर होते. पण पुढे काही काळ आदिलशाहीतून दिल्लीकरांच्या मोगलाईचे ते सरदार झाले. पण पुढे न पटल्यामुळे आणि निजामशाही टिकवण्यासाठी ते पुन्हा निजामशाहीत आले.
याच वेळी पुणे परिसरामध्ये पूर्ण स्वतःचा अंमल म्हणजेच स्वराज्यच की ते वसवण्याचा राजांनी क्रांतिकारक प्रयत्न करून पाहिला, पण तो टिकला नाही. आदिलशाहीने पुणे पूर्ण बर्बाद करून हा स्वराज्याचा डाव पार मोडून काढला. मग मात्र राजांनी निजामशाही टिकवण्यासाठी मूर्तिजा निजामशहाची वजिरी केली. अखेर ती निजामशाही दिल्लीच्या शहनशाह बादशहानं पूर्ण बुडवली. शेवटची झुंज शहाजी राजांनी मोगलांशी दिली ती कोकणात, ठाण्याच्या उत्तर भागात माहुली गडावर. पण राजांचा पूर्ण पराभव झाला. या संपूर्ण कालखंडात दादाजी कोंडदेव मलठणकर हे विजापुरी आदिलशाहीतच कारकुनी चाकरी करीत होते. वास्तविक ते मूळचे गाव कुलकर्णी. यातून चढत्या चढत्या पायरीने ते म्हातारपणी आदिलशाहीतील सुभे कोंढाण्याचे नामजाद सुभेदार म्हणून नेमले गेले. पुणे कसबा आणि आदिलशाहीतील किल्ला कोंढाणा हे अगदी जवळजवळ, अवघे 8 कोसाचे अंतर म्हणजे 23 किलोमीटर. या काळापर्यंत दादाजी कोंडदेव यांचा निजामशाही अंमलाशी नोकर या नात्याने आणि त्याचप्रमाणे शहाजीराजे यांच्याशीही नोकरी किंवा राजकीय एखादी लहान मोठी कामगिरी करण्याच्या दृष्टीने संबंध आल्याची एकही नोंद सापडत नाही. भोसले कुटुंबाशी साधी गाठभेट झाल्याचीही नोंद सापडलेली नाही, म्हणजे अद्याप तरी सापडलेली नाही. पुण्याचा कारभार जिजाऊ साहेब आणि शिवाजीराजे यांनी पाहावा याकरता शहाजीराजांनी या मायलेकरांची पुण्यात रवानगी केली आणि त्यांच्या हाताखाली कारभारी सरकारकून म्हणून दादाजी कोंडदेव मलठणकर यांनाही राजांनी नेमलं. यापूर्वीच्या एकाही ऐतिहासिक कागदपत्रात दादाजी कोंडदेवांचा उल्लेखही सापडत नाही. म्हणजेच आज उपलब्ध असलेल्या ऐतिहासिक पुराव्यात दादाजी कोंडदेव आणि पुण्याची भोसले जहागीर यांचे उल्लेख इथून पुढच्या काळात येतात. म्हणजेच 1637 अगदी प्रारंभ ते दादाजी कोंडदेवांच्या मृत्यूपर्यंत, म्हणजे अगदी 1647च्या पहिल्या तिमाहीपर्यंत. पुण्यात देवळे होती, क्वचित कुठे देवही होते, पण त्यांची अवस्था केविलवाणी आणि लाजीरवाणी झाली होती.
श्रोते हो, पुस्तक अभिवाचनाच्या कार्यक्रमात पद्मविभूषण प्राप्त शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे लिखित Raja ShivaChatrapati या पुस्तकातल्या पूर्वार्धाचा भाग 27वा आज आपण ऐकलात. रसिक हो, आपल्याला हे पुस्तक अभिवाचन आवडतंय, भावतंय, ऐकावंसं वाटतंय हे आपण दिलेल्या कमेंट्सवरनं लक्षात येतच आहे. पण आपण आपल्या याविषयीच्या कमेंट्स, प्रतिक्रिया आम्हाला रेकॉर्ड करूनही पाठवू शकता. या पुस्तक अभिवाचनासाठी येणाऱ्या प्रतिक्रियांवर आधारित प्रतिसाद या विशेष कार्यक्रमात त्याचा नक्कीच समावेश केला जाईल. मग आता त्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे 9422255909.
क्रमांक पुन्हा एकदा ऐका, 9422255909. तसंच तुम्ही ईमेलही करू शकता. त्यासाठी आमचा मेल ID आहे imagead27@gmail.com, imagead27@gmail.com. तेव्हा आपल्या प्रतिक्रिया रेकॉर्ड करून आम्हाला नक्की पाठवा. आम्ही त्याची आतुरतेने वाट बघतो आहोत. आणि आता जाता जाता रेडिओ जयंतचे दर्जेदार कार्यक्रम ऐकण्यासाठी, त्याचं वेळोवेळी नोटिफिकेशन मिळवण्यासाठी Radiojayant लाईक करा, शेअर करा आणि हो, रेडिओ जयंतच्या या यूट्यूब चॅनलचं सबस्क्रिप्शन फ्री आहे, तेव्हा लगेचच रेडिओ जयंतला सबस्क्राईब करा.